कोणतीही डाय, केमिकल किंवा मेहंदीचा वापर न करता पांढरे झालेले केस काळे करण्यासाठी खूपच सोपा असा एक घरगुती उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तुम्हाला याचा खूप चांगला असा रिझल्ट मिळेल. फक्त पूर्ण प्रोसेस जाणून घ्या. 2 स्टेपमध्ये ही रेमेडी आहे. तुम्हाला जे सोपं वाटेल त्यानुसार तुम्ही याचा वापर करू शकता. प्रोसेस खूप महत्त्वाची आहे, त्यामुळे डिटेलमध्ये व्हिडिओ फॉलो करा आणि हो, आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका. चला तर यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते बघूयात. तर इथे बघा, साधारण 1 चमचाभर मी घेतलेले आहेत तीळ. काळे तीळ आपल्याला इथे वापरायचे आहेत. काळे तीळ आपल्या केसांसाठी खूप चांगले असतात. अगदी पांढरे तीळही चांगले असतात, पण काळ्या तिळामध्ये असे काही घटक असतात जे की तुमचे केस काळे करण्यासाठी आणि मजबूत करण्यासाठी मदत करतात. त्यासोबतच बघा, इथे आपल्याला लागणार आहे जवस. जवस देखील मी घेतलेला आहे 2 चमचे. आणि ना बघा, इथे ज्या आपण गोष्टी आहेत असं नाही की फक्त पांढरे केस काळे होतील, तुमचे केस मजबूत, दाट, स्मूथ आणि सिल्की, शायनी होतील, केस गळती थांबेल. त्यामुळे ना सर्व हे जे इंग्रेडियंट आहेत, या वस्तू आहेत, त्या काही ना काही तुमच्या केसांसंबंधित समस्या आहेत त्याला दूर करण्यासाठी कामी येतात. त्यामुळे सर्व गोष्टी वापरणं गरजेचं आहे. साधारण 2 चमचे इथे घेतलेली आहे मोहरी. 1 चमचा इथे मी घेतलं होतं सुरुवातीला नाही का काळे तीळ, तसं 2 चमचे मी घेतलेले आहे जवस त्याच चमच्याने, आणि त्याच चमच्याने 2 चमचे मोहरी. त्यानंतर 1 चमचा इथे आपल्याला घ्यायची आहे रोजमेरी. तुमच्याकडे रोजमेरी नसेल तर तुम्ही स्किप केलं तरी चालतं. त्यानंतर इथे आपल्याला 2 चमचे घ्यायचे आहेत मेथीदाणे. मेथीदाणे जसं की मी प्रत्येक रेमेडीमध्ये केसांसाठी मेथीदाणे वापरते, कारण की याचे फायदेच तेवढे आहेत. एकदा वापरून बघा, तुम्हीही म्हणाल खरंच मेथीदाणे अगदी आपल्या केसांसाठी अमृतासमान आहेत. आणि त्यासोबतच ना 2 चमचे घेतलेले आहेत. आणि इथे आपल्याला लागणार आहे आलं, अद्रक, एक छोटासा तुकडा आल्याचा इथे घ्यायचा आहे आपल्याला. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ना ते मला नक्की कॉमेंट बॉक्समध्ये सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. त्यानंतर ना या सर्व गोष्टी आपल्याला एका वाटीमध्ये एकत्र करायच्या आहेत. आणि त्यानंतर याला आपण जसं आता या गोष्टी म्हणजे तुम्हाला दररोज दररोज बनवायची तर अजिबातच गरज नाही आहे. हे एकदाच तुम्ही बनवून भरपूर महिन्या 2 महिन्याचं स्टॉकमध्ये बनवून ठेवू शकता. त्यासोबतच कसं याला दररोज लावण्याची देखील तुम्हाला गरज पडत नाही. असा याचा खूप चांगला इन्स्टंट रिझल्ट देखील येतो, जे की मी माझ्या केसांवरती लावून देखील दाखवणार आहे तुम्हाला. तर सर्व गोष्टी एकत्रित केलेल्या आहेत. आता इथे मिक्सरचं भांडं एक घ्यायचं. मिक्सरच्या भांड्यामध्ये या सर्व गोष्टी टाकायच्या, पाण्याचा एक थेंबही टाकायचा नाही आणि याला मिक्सरमध्ये चांगलं फिरवून घ्यायचं. 2-3 वेळा चांगलं फिरवलं की एकजीव होतं, बारीक होतं, याची पेस्ट होते. पाणी अजिबात वापरलेलं नाही, पण कसं जवस म्हणा, तीळ म्हणा किंवा इतर गोष्टी, त्यामध्ये कसं तेल असतं, मॉइश्चरायझर असतात ते, तर ते नक्कीच ते त्यामुळे ना असा ओलसर पावडर ही तयार होते आणि अशीच आपल्याला हवी आहे. आलं देखील टाकलं होतं, ते देखील चांगलं यामध्ये मिक्स होतं, पाणी वापरायचं नाही. आणि आता पूर्ण जी पेस्ट आहे ती बघा चांगली बारीक पावडर झालेली आहे, ती आपण एका वाटीमध्ये काढून घेऊयात.
आता हे जे बनवत आहे ना मी साधारण एक 15-20 दिवस जाईल एवढं मी बनवत आहे. तुम्हाला जर हे जास्त बनवायचं असेल, कमी बनवायचं असेल तर तुम्ही तुमच्यानुसार हे प्रमाण कमी जास्त जरी केलं तरी चालतं. आणि त्यानंतर आता ही पेस्ट अशी दिसायला तर भरपूर झाली आहे, पण ही आपण दोन वेगवेगळ्या पद्धतीने वापरू शकतो. कशी, चला बघूयात. याला अगोदर पहिलं कसं वापरायचं ते मी तुम्हाला दाखवते. त्यासाठी ना इथे आपल्याला लागणार एक छोटी कढई किंवा कोणतंही भांडं तुम्ही इथे घेतलं याला बनवण्यासाठी तरी चांगलं. फक्त जर तुमच्याकडे ना जसं आता लोखंडाचं भांडं आहे, तवा कढई, तर लोखंडाचं असेल तर अजूनच चांगलं. त्यानंतर ना इथे मी एक छोटी कढई घेतली, त्यामध्ये मी अंदाजेच असं तेल टाकलेलं आहे, पण साधारण तुम्ही बघू शकता अर्धा वाटी तेल मी यामध्ये टाकलेलं आहे. जशी पेस्ट आपली अर्धा वाटी आहे ना तसंच तेलही मी अर्धा वाटी घेतलेलं आहे. तर हे आपल्याला असंच प्रमाण ठेवायचं आहे. तेल गरम करण्यासाठी गॅसवरती ठेवलेलं आहे. तेल थोडंसं कोमट झालं, गरम झालं की त्यामध्ये आपल्याला पेस्ट टाकायची. आता तुम्ही विचार करत असाल मी तेल कोणतं वापरलं, तर तेल बघा मी इथे कोकोनट ऑइल वापरलेलं आहे. कोकोनट ऑइल बेस ऑइल म्हणून मी नेहमी वापरते, कारण की ते शुद्ध असतं, सर्वांना सूट होतं, अगदी सहज घरामध्ये मिळतं, अगदी वेगळं असं शोधाशोध करण्याची गरज पडत नाही, खर्च जास्त होत नाही. तुम्हाला जर कोणतं दुसरं शुद्ध तेल एखादं आवडत असेल तर ते वापरलं तरी चालतं, किंवा तो कोणते दोन तेल मिक्स केले तरी चालतात, पण भेसळयुक्त तेल ते नसावे, शुद्धच असावं. आता पेस्ट बघा मी अर्ध्याच्या वर यामध्ये टाकलेली आहे आणि अगदी छोट्या चमच्याने 2 चमचे किंवा 3 चमचे अशी पेस्ट मी बाजूला ठेवली आहे अंदाजेच. बाकी मी तेलामध्ये सर्व पेस्ट टाकलेली आहे. आता राहिलेली पेस्ट जी आहे ना त्याचा बघा कसा वापर करायचा. 1 ग्लास पाणी घ्यायचं एका पातेल्यामध्ये आणि ही साधारण 2-3 चमचे जी पेस्ट आहे, पावडर आहे, तर ती आपल्याला टाकायचं आहे यामध्ये पाण्यामध्ये. आता हे ना दोन्ही मी गॅसवरती ठेवलेलं आहे. तेल तर आपलं गरम होतच आहे, त्याच बाजूला मी दुसऱ्या गॅसवरती ठेवलेलं आहे हे आपलं पाणी. आता दोन्ही आपल्याला हे चांगलं गरम करायचं आहे, कडकडीत उकळायचं आहे आणि तेल अगोदर होईल, कारण की आपण अगोदर ठेवलं होतं. फुल गॅसवरती किंवा मीडियम गॅसवरती जरी केलं तरी चालतं. तेलामध्ये ना बघा हळूहळू धूर निघायला सुरुवात होते आणि थोडंसं ना तेलामध्ये पेस्ट जी आहे ती काळी होऊ द्यायची आहे. थोडीशी काय अगदी काळी कुट्ट जरी झाली ना तरी चालतं. म्हणजे कसं तेल योग्य टेम्परेचरवरती गरम होणं गरजेचं आहे. जर हे तेल व्यवस्थित गरम झालं नाही तर ते लवकर फंगल्स बुरशी लागून खराब होतं, त्याचा काही फायदा होत नाही. त्यामुळे ना तेल छान अगदी योग्य टेम्परेचरवर कडकडीत असं गरम करायचं. म्हणजे कसं 4-5 यामध्ये उकळ्या येऊ द्यायच्या, चांगलाच यामधून असा धूर निघू द्यायचा आणि यामधील पेस्ट अशी काळी कुट्ट होऊ द्यायची. तर समजून जायचं की आपलं तेल तयार आहे. घाई गडबड तेल बनवण्यामध्ये करायची नाही, कारण की आपण याला भरपूर दिवसासाठी देखील बनवून ठेवत आहोत. त्यामुळे योग्य टेम्परेचरवरती गरम करणं गरजेचं आहे. आता बघू शकता छान उकळी आलेली आहे, पेस्ट काळी झालेली आहे, धूर निघत आहे. तर आता मी गॅस बंद केलेला आहे. तेल खूप जास्त सध्या गरम आहे, सांभाळून हाताळा. याला थोडं मी बाजूला ठेवते नॉर्मल टेम्परेचरवरती येण्यासाठी. तोपर्यंत आपलं जे लिक्विड आहे ना तर ते गरम होत आहे, त्याला देखील 1-2 उकळ्या आपल्याला येऊ द्यायच्या आहेत. पाण्याचा कलर हळूहळू बदलत आहे, तसंच यामध्ये उकळी देखील येत आहे आता. आणि हे जे लिक्विड आहे ना हे तुम्ही जास्त नाही 8 दिवसाचं एवढं बनवून ठेवू शकता, पण तेल मात्र तुम्ही एक 15 दिवस, महिनाभर, 2 महिने असं तुम्ही बनवलं तरी चालतं.
आता हे जे लिक्विड आहे ना, तर ते ना आपल्याला एक दोन उकळ्या आल्या की बघा यामध्ये ना याचा कलर बदलतो. आणि विशेष म्हणजे बघा, हे तेल बनवा की हे लिक्विड बनवा, यामध्ये ना एवढा चांगला वास येतो ना, खूप छान असा वास येतो, सुगंध येतो म्हणू शकता. आणि अजिबात यामध्ये जसं तुम्ही बघत आहात कोणतंही क्रीम, केमिकल असं काहीच नाही, जेणेकरून काही आपल्या केसांना नुकसान होईल. तर बघा, पाणी चांगलं उकळलेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया. 2-3 उकळ्या मी यामध्ये येऊ दिलेल्या आहेत. कलर पाण्याचा चांगला असा बदलला की त्यानंतर गॅस बंद करायचा. आता तेलही तयार आहे, लिक्विडही तयार आहे. तर अगोदर आपण जे आहे ना तर लिक्विड गाळून घेऊयात. यामध्ये थोडंसंच लिक्विड बसणार आहे, बाकी लिक्विड मी गाळून एखाद्या स्वच्छ बॉटलमध्ये भरून ठेवणार आहे, जेणेकरून पुढचे 8 दिवस मला याला वापरता येईल. कसं वापरायचं काय ते आपण बघणारच आहोत. त्या अगोदर तेल खूप जास्त, तेल आणि पाणी हे दोन्ही खूप जास्त गरम आहे, तर हे थोडंसं आपण रूम टेम्परेचरवरती आलं की वापरूयात. बाकी बघा, हे तेल किंवा पाणी किंवा काहीही इतर गोष्टी, म्हणजे जसं आपण केस वाळवण्यासाठी गरम हवा घेतो ड्रायरने, तर ते एवढं जास्त गरम नसलं पाहिजे की ते आपल्या केसांना त्याच्या रूट्सला डॅमेज करल. तर या छोट्या छोट्या गोष्टी असतात, त्यामुळे आपले केस ना खराब होतात. एक तर आपल्या शरीरामध्ये काही कमी असते, त्यासोबतच काही आपल्या केसांवरती आपण केमिकल लावतो, खूप जास्त त्याची काळजी घेत नाही आणि त्यामुळे केस डॅमेज होतात. आता हे तेल जे आहे ना ते आठवड्यातून 2 वेळा तुम्हाला लावायचं आहे. आठवड्यातून 2 वेळा या तेलाने अशी हळुवारपणे स्काल्पमध्ये, केसांच्या मुळाशी, केसांवरती मालिश करायची आहे. रात्री लावून सकाळी केस धुतले तरी चालतात. आणि या लिक्विडला तुम्ही यामध्ये थोडा शॅम्पू टाकून केस धुण्यासाठी देखील वापरू शकतात किंवा केस धुण्याच्या 1-2 तास अगोदर ॲज अ सीरम, लोशन म्हणून देखील तुम्ही केसांच्या मुळाशी, केसांवरती याचा नक्की वापर करा. बेस्ट रिझल्ट मिळतील. काही प्रश्न असतील कॉमेंटमध्ये विचारा. व्हिडिओ आवडला असेल शेअर नक्की करा.